नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पिंपरी चिंचवड हद्दीतील कुदळवाडी हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण गेल्या 2-3 महिन्यामध्ये प्रचंड असं गाजलेलं होतं. या ठिकाणी रोहिंग्या आहेत, बांगलादेशी मुसलमान आहेत, अवैध व्यवसाय आहेत, हे कारण दाखवून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण कारवाई करण्यात आली. जवळपास 1000 एकरवरनं जी सगळी बांधकाम होती ती भुईसपाट करण्यात आलेली आहेत आणि ही कारवाई इतकी मोठी होती की त्याची तुलना विरोधकांनी गाझापट्टीशी केली, तर कुणी असं म्हणालं की भारतातील सगळ्यात मोठी ही अतिक्रमण कारवाई आहे. या कारवाईमागे एक चेहरा होता, तो चेहरा होता भोसरीचे आमदार महेश लांडगे यांचा. महेश लांडगे यांचं म्हणणं असं होतं, या ठिकाणी जे काही मुस्लिम लोक आहेत त्यांनी एक प्रकारे दहशत माजवलेली होती, अनेक प्रकारे अवैध व्यवसाय करत होते, त्यातून एका विशिष्ट अशा धर्मियांची ताकद त्या ठिकाणी निर्माण झालेली होती, त्याचा त्रास हा आजूबाजूच्या लोकांना होत होता, त्यामुळं ती अतिक्रमणं हटवावी लागली. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेलं होतं. आजूबाजूच्या नागरिकांनी या सगळ्या अतिक्रमणांना विरोध केला होता आणि एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी त्या अतिक्रमण हटाव मोहिमेला पाठिंबा दिलेला होता, असं सगळं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं महेश लांडगे यांना तेव्हाच प्रश्न असा विचारण्यात आलेला होता की या कारवाईच्या आड वेगळा काहीतरी प्लॅन नाही ना, या कारवाईच्या आड ही जी जवळपास 1000 एकर जमीन आहे ही कोणा बिल्डरच्या घशात तर घालायची नाही ना, किंवा त्या ठिकाणी हे जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत त्यांना देशोधडीला लावून तिथे मोठ्या बिल्डरांना एक रेड कार्पेट तर आथरायचं नियोजन नाही ना. तर या सर्वांची उत्तरं महेश लांडगे यांनी नकारार्थी दिलेली होती. त्यांची तुम्ही मुलाखत पहा, ही उत्तरं तुम्ही ऐका आणि महेश लांडगे यांनी लेट्सअपला दिलेल्या मुलाखतीमध्ये काय म्हटलं होतं याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ शकेल.
त्याचे सगळे धागे दोरे पुरावे हे सगळे आपल्या समोर येतील. माझं एक स्पष्ट मत असं आहे की अनेक वेळा म्हणलं जातं 1 लाख लोकांचा बेरोजगार गेला, 1 लाख लोकांचा ते 1 लाख लोकांची यादी जे लोक बोलतायत ना त्या लोकांची यादीच यांनी मला जाहीर केली पाहिजे. जे 1 लाख बेरोजगार म्हणतात, जे 1 लाख बेरोजगार, आणि ते 1 लाख लोकांचे ना, जे 1 लाख लोक या भंगारमध्ये होते, स्क्रॅपच्या दुकानात राहत होते, आता काही प्रमाणात त्या ठिकाणी स्मॉल स्केल होता, लघु उद्योजक होते, काही औद्योगिक कंपन्या होत्या, त्यांचं मी जाहीरपणे ते सांगितलेलं आहे.
हो.
म्हणजे असं काय ताकाला जायचं आणि गाडग्याला पोहायचं असं कामच नाही ठेवलं.
बर.
मी ज्या गोष्टी चुकीच्या घडल्यात त्या पण मांडल्यात आणि ज्या खऱ्या घडायला मागं 10-20 वर्षापूर्वी घडायला पाहिजे होतं, त्या व्हायलाच नाही त्या पाहिजे. म्हणजे ती ही जी कारवाई करायची वेळ आली, ही कारवाई करायची वेळच माझ्यावर आली नव्हती पाहिजे. त्या घटनेचं सुद्धा मी त्या ठिकाणी समर्थन केलं. झालेली कारवाई योग्य आहे हे पण मी मांडलं, पण त्याबरोबर भूमिपुत्र आणि लघु उद्योजक 1 लाख कामगारांची यांनी मला यादी द्यावी जे माझ्यावर आरोप करतात ते. 1 लाख लोकांचा बेरोजगार झाला तर 1 लाख लोकांची नावं द्यावी त्यांनी, आणि ते पण आधार कार्ड सहित.
अच्छा.
तुम्हाला बांगलादेशी रोहिंगे समोर येतील तुमच्या. इथं कुणाची नोंद नव्हती, कुणाच्याही नावाची नोंद नव्हती. किती मालमत्ता पाडल्या याचा आकडा महापालिकेकडनं घ्यायचा. या महापालिकेकडं नोंदणीकृत असलेल्या मालमत्तांचा आकडा आणि तिथं पाडण्यात आलेल्या मालमत्तांचा आकडा ह्याचा तुम्ही हे पहा, म्हणजे त्या जर तुम्ही त्यातला पाहिला तर नोंदणीकृत असलेल्या मालमत्तांमध्ये एवढी लोक काम करू शकतात का?
ताळमेळ त्याचा तो सगळा.
1 लाख लोक, 1 लाख लोक काम करू शकतात का? आणि ज्या पाडल्यात त्यांची नोंदणीच नाही अशांची संख्या किती आहे? त्याच्यामध्ये काम करणारे लोक कोण होते याची माहिती घेणं गरजेचं आहे.
ओके.
हे काय होतं, लोकांची दिशाभूल केली जाते.
पण आता प्रत्यक्षात काय घडलेलं आहे? या ठिकाणी अतिक्रमण काढून जवळपास आता 1.5 महिना झालेला आहे. त्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेनं चऱ्होली आणि कुदळवाडी म्हणजे चिखली जो भाग आहे त्या भागामध्ये टीपी स्कीम जाहीर केलेली आहे. म्हणजे टाउन प्लॅनिंग स्कीम आपण ज्याला म्हणतो ती टाउन प्लॅनिंग स्कीम जाहीर केलेली आहे. आता ही टीपी स्कीम म्हणजे काय ते आधी आपण थोडक्यामध्ये समजावून घेऊया, मग याच्यामध्ये आपल्याला कळू शकेल की ही अतिक्रमणं का हटवलीत, कोणासाठी हटवलीत आणि या सगळ्या कारवाईला एका धर्माचं आवरण का देण्यात आलं याचा उलगडा या व्हिडिओमधनं होऊ शकेल. सगळ्यात महत्त्वाचं टीपी स्कीम म्हणजे भूसंपादन नाही तर लँड पुलिंग. म्हणजे सरकार त्या ठिकाणी समजा कुदळवाडीची किंवा चिखलीची जी जागा आहे 380 हेक्टर जागेसाठीचं त्यांनी प्रस्ताव मागितलेला आहे. 380 हेक्टर म्हणजे जवळपास 950 एकर. तर या 950 एकरचं लँड पुलिंग म्हणजे सरकार जे आहे ही सगळी जमीन एकत्र करणार. या जमिनीवरती 12 मीटर, 24 मीटर, 36 मीटर या प्रकारचे रस्ते टाकणार. त्या ठिकाणी बाग, नंतर त्या ठिकाणी बाग, स्टेडियम म्हणा छोटंसं, किंवा रिक्रिएशन हॉल, इतर काही सुविधा त्या नागरिकांसाठी खुल्या करणार. त्यामुळं एक सुनियोजित अशी वस्ती वसवण्याचं काम या टीपी स्कीमद्वारे केलं जातं. पुण्यामध्ये तुम्ही म्हणाल अशा टीपी स्कीम कुठे आहेत, तर या टीपी स्कीम आहेत मॉडेल कॉलनी, जे जुन्या पुण्यामधल्या लोकांना माहीत असेल ते टीपी स्कीममध्ये येतं, किंवा डेक्कन जिमखाना तो टीपी स्कीममध्ये येतो, घाडगेनगर जे चतुर्शिंगीजवळ आहे ते घाडगेनगर अशा टीपी स्कीममध्ये येतं. पण ही जी सगळी या ज्या सगळ्या टीपी स्कीम आहेत ह्या फार जुन्या टीपी स्कीम आहेत. आणि PMRDA देखील आतापर्यंत अशा 5 मोठ्या टीपी स्कीम जाहीर केलेल्या होत्या. आणि टीपी स्कीम ही सुनियोजित जरी शहरं असतील तरी शेतकऱ्यांचा त्याला विरोध का, हे पण आपण समजावून घेतलं पाहिजे. एक तुम्ही सुनियोजित शहर वसवता असं एकीकडे सरकार म्हणतं, पण याच्यामध्ये शेतकऱ्याला काय मिळतं? म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याची 2 एकर जर जमीन या टीपी स्कीममध्ये जाणार असेल तर सरकार त्या शेतकऱ्याला 1 एकर जागा परत देतं. म्हणजे 50% जागेवरचा हक्क हा शेतकऱ्याचा कायम राहतो आणि उरलेल्या 50%चा जागा वापर जो आहे तो मग अशा निरनिराळ्या सुविधा करण्यासाठी केला जातो. त्यामुळं या सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही या जागांची एक व्यवस्थित आखणी केल्यामुळं या जागांचा रेट वाढतो आणि त्याचा अंतिमतः फायदा जो आहे तो शेतकऱ्याला होतो. दुसरी गोष्ट आणखी शेतकऱ्यासाठी फायदेशीर अशी ठरते की जर समजा 2 एकर जागा आहे, म्हणजे जवळपास 80,000 स्क्वेअर फूट जागा आहे, तर ती 2 एकर जागा असतानाच शेतकऱ्याला 80,000 समजा त्या ठिकाणी एक FSI rate असेल तर फक्त 80,000च त्याला जागा वापरायला मिळते. पण टीपी स्कीम झाल्यानंतर जरी त्याला 50% जागा पुन्हा रिटर्न मिळणार असेल तर त्याला जो FSI आहे तो डबल मिळतो. म्हणजे जवळपास त्याच्यावरचं जे बांधकाम आहे ते तेवढंच 80,000 फुटाचंच तो करू शकतो आणि उरलेली जी जागा आहे ती जागा सरकार ताब्यामध्ये घेतं, निरनिराळ्या संस्थांना विकू शकतं, त्यातनं रेव्हेन्यू गोळा करू शकतं आणि डेव्हलपमेंट देखील करू शकतं. पण प्रत्यक्षामध्ये होतं काय की सरकार अशा टीपी स्कीम आखतं आणि त्याची अंमलबजावणी अजिबात होत नाही. PMRDच्या हद्दीमध्ये आधी म्हटलं त्या पद्धतीनं 5 टीपी स्कीम सरकारनं तयार केलेल्या आहेत. याशिवाय जो आपला रिंग रोड पुणे शहराच्या आजूबाजूने जाणार आहे त्या ठिकाणी देखील टीपी स्कीम करण्याचं प्रस्तावित आहे. पण या टीपी स्कीम आखून शेतकऱ्यांनी त्याला मान्यता देऊन सरकारनं अद्याप त्याच्यावरती कायदेशीर मोहर त्याच्यावर लगावलेली नाही. त्यामुळे झालं काय, शेतकऱ्याला त्या जमिनी विकता येत नाहीयेत, शेतकऱ्याला त्याच्यावर बांधकाम करता येत नाहीयेत आणि सरकार या टीपी स्कीमला मान्यता पण देत नाहीत. म्हणजे याला काय म्हणूया की सरकार जीव पण घालत नाही आणि भीक पण मागू देत नाही, अशी परिस्थिती या मूळ जागा मालकांची होते आणि त्यामुळेच या मग टीपी स्कीमला सरकार विरोध करतं. या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर पिंपरी चिंचवड महापालिकेत जो विकास आराखडा तयार आहे तो विकास आराखडा पुढच्या काही दिवसांमध्ये तयार होणार आहे, त्याच्यामध्ये ठिकठिकाणी तुम्ही आरक्षणं टाकलेली आहेत, त्याच आरक्षणाचा विचार करा, आम्हाला वेगळ्या सोयी सुविधा काही देऊ नका आणि आम्हाला आमच्या जागा स्वतंत्रपणे विकसित करू द्या, आम्हाला आमच्या जागा विकू, बिल्डरना विकायची असेल तर त्या विकू द्या. सरकारनं हे लँड पुलिंग, सरकारने ही जागा एकत्रित करण्यापेक्षा आम्हाला तो अधिकार द्या, असं या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता कुदळवाडी या ठिकाणी धर्माचं आवरण देऊन जर अशी टीपी स्कीम आखली हे मला वाटतं सगळ्यात चुकीचं झालेलं आहे. कारण मग याच्यातनं काय झालं, एक धर्म टार्गेट झालेला आहे, एका धर्माला व्हिलन बनवण्यात आलेला आहे आणि फायदा त्याच्यामध्ये काय बघितला तर लँड डेव्हलपमेंटचा फायदा बघितलेला आहे. मला वाटतं चऱ्होलीमध्ये तुम्ही टीपी स्कीम करता, त्याच्यामध्ये तुम्ही काही तसं धर्माचं आवरण दिलेलं नाहीये. मग कुदळवाडीमध्येच मुस्लिमांना टार्गेट करून महेश लांडगे किंवा या सरकारला नक्की मिळालं तरी काय, असा सवाल या निमित्तानं उपस्थित राहतो. आता जेव्हा या टीपी स्कीमसाठी सूचना आणि आक्षेप सरकारनं मागवलेले आहेत, आता हे आक्षेप आल्यानंतर सरकार त्याला केव्हा मंजुरी देणार आणि प्रत्यक्षामध्ये या टीपी स्कीम केव्हा साकार होणार? दुसरीकडे तोपर्यंत शेतकऱ्यांच्या पुढच्या पिढ्यांना ही जमीन विकायची असेल, विकसित करायची असेल, त्याच्यावर काही बांधकाम करायचं असेल, याला सगळ्यांना मनाई राहते. त्यामुळे शेतकऱ्यांचं अंतिमतः नुकसान याच्यामध्ये होऊ शकतं. आता याच्यामध्ये जर तुम्हाला टीपी स्कीम करायचीच असतील तर ती त्याच्यामध्ये ठोस कालबद्ध असा प्रोग्राम सरकार काही देणार आहे का? कुदळवाडीच्या अतिक्रमणाच्या वेळेस पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्तांना प्रश्न विचारण्यात आलेला होता, तुम्हाला फक्त कुदळवाडीचंच अतिक्रमण दिसलं का, शहरामधले अतिक्रमण तुमच्या नजरेस पडत नाहीत का? तेव्हा ते असं म्हणाले होते की फक्त कुदळवाडी नाहीत, इतर शहर जे पिंपरी चिंचवड बकाल झालेलं आहे ते देखील आम्ही साफ करणार आहोत. पण कुदळवाडीचं अतिक्रमण निघाल्यानंतर देखील पिंपरी चिंचवडमध्ये अशा प्रकारची कोणती कारवाई झाली का, तर याचं उत्तर नकारार्थी आहे. त्यामुळं फक्त या टीपी स्कीमसाठीच कुदळवाडी रिकामी झाली, फक्त त्याला एका धर्माला टार्गेट करण्यात आलं, ही त्याच्यामधली अतिशय चुकीची बाब होती. त्यामुळं महेश लांडगे तुम्ही खोटं बोलला आहात का, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आता या टीपी स्कीमबद्दल जेव्हा महेश लांडगेंना माध्यमांनी विचारलं तेव्हा महेश लांडगे असं म्हणतायत की अशी टीपी स्कीम होणार आहे याची मला माहिती नव्हती, स्थानिकांना विश्वासात न घेता महापालिका आयुक्तांनी हा निर्णय घेतलेला आहे याची मला कल्पना नव्हती. मला वाटतं जे कोणी मूळ जमीन मालक असतील, जे कोणी राजकीय कार्यकर्ते असतील आणि ज्याला कोणाला थोडीफार तरी राजकीय समज असेल त्याला हे महेश लांडगेचं उत्तर पटेल याची मला अजिबात खात्री देता येत नाही. कारण महेश लांडगे हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांची सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे. त्यामुळे महेश लांडगे यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता अशी कोणती टीपी स्कीम आखली जाईल याच्यावर माझा तरी विश्वास नाही. त्यामुळं महेश लांडगे यांना आपण याबाबत पुन्हा प्रश्न जेव्हा संधी मिळेल तेव्हा विचारूया की तुम्ही तेव्हा म्हणाला होतात की याच्यामागे आमचा हिडन अजेंडा काहीही नाहीये, त्याच्यामध्ये कुदळवाडीची 100 एकर जे गायरान आहे ते गायरान आम्हाला सरकारी स्कीमसाठी राबवायचं आहे, सरकारी प्रकल्प आम्हाला तिथे राबवायचे आहेत, मग तेव्हा तुम्ही का बोला नाहीत? होय, आम्हाला या ठिकाणी एक सुनियोजित शहर वसवायचं आहे, या ठिकाणी आम्हाला चांगली वस्ती तयार करायची आहे, ते त्याचं उत्तर त्यांनी काही दिलेलं नाही. बांगलादेशी आणि रोहिंग्या किती हे मी तुम्हाला नक्की सांगतो असं महेश लांडगे आपल्याच मुलाखतीमध्ये बोललेले होते. त्याच्याबद्दल देखील महेश लांडगे यांनी अद्याप कोणतं स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. त्यामुळे महेश लांडगे तुम्ही खोटं बोललात का याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. पण या टीपी स्कीमचं जे काही गौड बंगाल आहे ते देखील तुम्हाला स्पष्ट करून सांगावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, कुदळवाडीची जी काही कारवाई झाली तेव्हा अनेकांनी त्याला पाठिंबा दिलेला होता, पण आता ही टीपी स्कीमची योजना जेव्हा पुढे आली तेव्हा अनेकांना देखील वाटलं असेल, अरे प्रत्यक्षामध्ये वेगळंच काहीतरी होत आहे. त्यामुळे या बाबत देखील महेश लांडगे लवकरच खुलासा करतील अशी अपेक्षा धरूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा आणि कुदळवाडीच्या या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.